अं, केले का? नमस्कार, नमस्कार, नमस्कार. दोन्ही शिंदे साहेबांना नमस्कार. महाराष्ट्र शासन कृषी विभाग धाराशिव आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. या वर्षीपासून किंवा आजपासून आपण एक नवीन योजना चालू करतो की बाबा जे महाराष्ट्र शासनाच्या जेवढ्या योजना आहेत त्या योजनेबद्दल माहिती द्यायची. आज तर पहिली योजना आपली भाऊसाहेब फुंडकर फळबाग योजना. शिंदे साहेबांनी आपली बाग फळबाग बघू शकता. गेल्या वर्षी फ- भाऊसाहेब फुंडकरमधून लाभ घेतलेला आहे, दुसऱ्या वर्षी लाभ घेतलेला आहे, दुसऱ्या वर्षी चालू आहे. तर अं, योजनेबद्दल आज भाऊसाहेब फुंडकर फळबाग योजनेबद्दल अं, थोडी माहिती सांगतो. ही योजना म्हणजे अशी आहे की फळबागासाठी सोळा प्रकारच्या फळबागासाठी तुम्हाला अनुदान घेता येते. ह्या योजनेचा अर्थ की बाबा शेतकऱ्यांचं शाश्वत उत्पन्न वाढवण्यासाठी आंब्याची फळबाग असो, काजू असो, संत्रा असो किंवा मोसंबी असो, अशा सोळा प्रकारच्या फळबाग लागवड करून त्याच्यामधून कार्बनचं म्हणजे जी स्थिरीकरण करणे, शेतकऱ्याचे उत्पन्न वाढवणे आणि त्याचं आर्थिक स्तर उंचावणे ह्यासाठी योजना चालू केलेली आहे. तर भाऊसाहेब फुंडकर फळबाग योजनेसाठी आता का पात्र कोण असते? सर्व शेतकरी पात्र, पण सुरुवातीला कसे अत्यल्प अं, शेतकरी, त्याच्यानंतर थोडे मध्यमचे, असे जमिनीनुसार अल्पभूधारक अं, असे भूभूधारक अशा प्रमाणात तेच आहे. विधवा शेतकरी, महिला शेतकरी अशा प्रमाणात त्यांना लाभ घेता येते. तर ह्याच्यासाठी कागद कुठले लागते? तर भाऊसाहेब फुंडकर फळबाग योजनेसाठी सात बारा आठ, आधार कार्ड, बँकेचं पासबुक आणि एक अं, जर शेतकरी जातीचा असेल किंवा एस सी एस टी कॅटेगरीतला असेल तर त्याचं जात प्रमाणपत्र लागतं. तेवढे कागद लागतील. बरं, ह्या आपण बा भाऊसाहेब फुंडकर फळबाग योजनेसाठी लाभ अर्ज कुठं करायचा आहे? तर अं, आपल्या सरकारवर महाडे महाडीबीटी आहे, महा I T, महाडीबीटीवर आपले त्याच्यावर तुम्ही जाऊन त्याच्यासाठी अ- अर्ज करू शकता. बरं, ही एम आर जी एस सारखी योजना नाही, त्याच्यामध्ये तुम्हाला डायरेक्ट अनुदान आहे, शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे पडतात. तुमचा पहिला हप्ता पडला तर आ- हप्ता म्हणजे पडतो कसा अनुदानाचा? पहिल्या वर्षी पन्नास टक्के, दुसऱ्या वर्षी तीस टक्के आणि तिसऱ्या वर्षी वीस टक्के. म्हणजे जेवढं जिवंत समजा कोणी फळबाग काढली तर ते तेवढं भेटत नाही. आता ही फळबाग बघू शकतात, यावर दुसऱ्या वर्षी हप्ता पडेल साहेबांना. तर त्या टप्प्यानुसार शासनाने केलेलं आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये काय राहतं की बाबा कमीत कमी किती करता येते? तर कोकण कोकण ह्या भागामध्ये पॉईंट दहा हेक्टर, दहा गुंठ्यापासून दहा हेक्टरपर्यंत, कारण फळबागेचं क्षेत्र जास्त असल्यामुळे. <clears throat> आणि कोकण सोडून जे दुसरा भाग आहे आपल्याकडं पॉईंट वीस ते सहा हेक्टर, सहा हेक्टरपर्यंत करता येते एका शेतकऱ्याला. त्यात फळबाग वेगळं घेऊ शकतो, कमी करू शकतो, म्हणजे अशा पद्धत आहे. आता काही एम आर जी एस मध्ये आ- पाच काही शेतकरी एम आर जी एस मधून लाभ घेते दोन हेक्टरपर्यंत, तर त्यांना दोन हेक्टरपर्यंत लाभ घेतला, त्याच्यानंतर जो वरचा लाभ घ्यायचा असला तर ह्याच्यामध्ये घेता येते फुंडकरमध्ये. आणि मेन ह्याचा अर्थ होता की जी बहुभूधारक शेतकरी सुरुवात चालू केली दोन हजार अठरा एकोणीसला, जेव्हा योजना चालू केली भाऊसाहेब फुंडकर दोन हजार अठरा एकोणीसला मोठे शेतकरी होते त्यांच्यासाठी खास होत्या. तुम्ही नोकरदार आहेत, कुणी काय आहे समजा, त्यांना मजुराचे नाग हे करता येत नाही, त्यासाठी खास योजना राबवलेली. त्याच्यानंतर जर तुम्ही बघितलं तर मेन म्हणजे तुमचं उत्पन्न वाढवण्यासाठीच आहे. आता ह्याच्यामध्ये तुम्ही फ- फुंडकरमध्ये बघू शकता तर फळबाग कुठल्या प्रकारचे फळ, आता सोळा प्रकारचे असल्यामुळे म्हणून कुठलं राहील कमी जास्त म्हणून म्हणून नाव लिहून आणले. आंबा, काजू, पेरू, डाळिंब, संत्रा, मोसंबी आणि कागदी लिंबू. सीताफळ आहे, आवळा आहे, चिंच आहे, जांभूळ आहे, कोकम आहे, फणस आहे, अंजीर आहे, चिकू आहे, पुन्हा नारळ आहे. आणि ह्याच्यामध्ये दोन प्रकार आहेत, कलम आणि रोपे. प्रत्येकाच असते, पण तुम्ही स्वतः घरचं कलम करून बी करता येते किंवा रोपं बी लागवड करता येते. आता ह्याच्यामध्ये प्रत्येकाची वेगळी. आंबा दहा बाय दहावर लावतात, हेक्टरला दहा शंभर झाडं बसतात. आंबा पाच बाय पाचवर करता येतो, चारशे झाडे बसतात. म्हणजे या प्रकारचं आहे समजा ते प्रत्येकाचं डिस्टन्सनुसार हे असं आहे. असे सोळा प्रकारचे फळबाग आहेत. तर सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे कृषी विभागातर्फे, कळंब मंगरूळतर्फे की बाबा आता उन्हाळा चालू आहे, आता महाडीबीटीवर ऑनलाईन करा. ऑनलाईन केल्यानंतर जेव्हा ज्या शेतकऱ्याला इच्छुक शेतकरी लावण्यासाठी, आता काय होते, पावसाळा आला, पावसाळ्यामध्ये रोपं सेट होते, तर ते सेट होण्यासाठी आता जर केलं तर आता लकी ड्रॉ होईल समजा पुढच्या महिन्यामध्ये. एक प्रोसेसमध्ये चालू राहते. एकदा उन्हाळा पावसाळ्यात लावलं की पुन्हा पाच सहा महिने काही गरज बघत नाही, एक कंटिन्यू जाते, हां भागून जाते. तर सर्वांना विनंती आहे की बाबा अर्ज करा, ज्यांना फळबागेचे लाभ घ्यायचे इच्छुक आहे, म्हणजे येणाऱ्या पावसाळ्यापासून त्यांचं कंटिन्यू होऊन आपल्या फळबागेचा लाभ घेता येईल. ओके, धन्यवाद शिंदे साहेब, धन्यवाद शिंदे साहेब.